एका संकल्पनेचा प्रवास, पुणे टू अयोध्या. तब्बल अकरा हजार आंबे पुण्यावरून अयोध्यात दाखल. अक्षय तृतीयाच्या निमित्ताने रामलल्लांना आंब्यांची रास. विनायक काची व समस्त काची बुंदेले परिवाराकडून रामलल्लाला या सीझनचा पहिला आंबा समर्पित.
यावर्षी दोन हजार पंचवीस अक्षय तृतीया शुभ मुहूर्तावर हनुमानगडीची यात्रा निघाली होती. ती यात्रा बऱ्याचशा वर्षानंतर आज निघाली. त्यांनी मुहूर्त साधला होता अक्षय तृतीयाचा, त्यात आम्हाला तो लाभ मिळाला. आम्हाला यावर्षी आंबे भरायला चांदीची ताटं दिली आणि त्या ताटातच प्रभू श्रीरामांना महाभोग चढला. साकड हेच घातलं की आमच्या सगळ्या मित्रांची आणि आमचे सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, भारत शांतमय व्हावं, सुजलम सुफलम व्हावं, शेतकरी चांगला राहावा, आनंदाने जगावा, बस तेवढीच रामराज्य यावं.